नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आज 6 जानेवारी पत्रकार दिन आणि राज्यभर पत्रकार दिनाच्या शुभेच्छा आणि देशातच सगळीकडे दिल्या जात आहेत. खास करून महाराष्ट्रात मराठी पत्रकार दिन म्हणून हा साजरा केला जातो. माझ्या मनात प्रश्न आला की काय स्थिती होती पत्रकारांची एकेकाळी, स्वातंत्र्यपूर्व काळातली पत्रकारिता कशी होती आणि ती त्याचं अधःपतन होत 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 आता ती कुठल्या अवस्थेला पोहोचली आहे. म्हणजे कोण होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या कसा वाया गेलास तू, असं म्हणण्याची वेळ आली आहे. लोकमान्य टिळक असतील, आगरकर असतील, आंबेडकर असतील, सावरकर असतील, यादी काढा सगळ्यांची, हे सगळे पत्रकारितेच्या क्षेत्रात होते. लालकृष्ण अडवाणी असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, ही सगळी मंडळी पत्रकारितेत काम करत होती. कारण तेव्हा पत्रकारिता हे व्रत होतं, जनप्रबोधनाचं ते मोठं माध्यम होतं. स्वातंत्र्य आपल्याला मिळायचं असेल तर लोकांमध्ये जागृती केली पाहिजे आणि जागृतीचं एक ते साधन होतं. या साधनाचा वापर त्या मंडळींनी केला. स्वातंत्र्य लढ्यामध्ये ह्या सगळ्या लोकांचं आणि त्या काळातल्या वृत्तपत्र मालक वृत्तपत्राचंही मोठं योगदान होतं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वराज्याचं रूपांतर सुराज्यात करावं यासाठीही पत्रकारांनी मेहनत घेतली. काही वर्तमानपत्रांनी अतिशय निष्ठेने काम केलं. पण हळूहळू जेव्हा संख्या वाढायला लागली, हा व्यवसाय झाला आणि व्यवसाय झाल्यानंतर ज्या एक अडचणी असतात, समस्या असतात, कारण तो व्यवसाय चालवला पाहिजे, तो फायद्यात आला पाहिजे. मग त्या व्यवसायामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांचं घर भागेल असा पगारी मिळायला पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टी आल्या. म्हणजे पूर्वी कसं होतं की स्वातंत्र्य काळामध्ये एका वृत्तपत्रात त्या सारखं तिथं पत्रकार टिकणं अवघड, संपादक टिकणं अवघड, आणि त्या मालकांनी जाहिरात दिली, संपादक नेमणे आहे, 2 वेळचं जेवण आणि जेलमध्ये जायची गॅरंटी. बघा, हे स्वातंत्र्यपूर्व काळातलं सांगतोय. आणि त्यावेळेला त्यांच्याकडे अशा अटीवर संपादक होण्यासाठी 7-8 अर्ज आले, मुलाखती घेण्यात आल्या. तर एका तरुण मुलांनी विचारलं की मला हे कळलं म्हणला की 2 भाकरी मिळणं ठीक आहे, पण हे जेलमध्ये जायचं ही कशी काय अट आहे, काय आहे आणि मग त्याचं काय करायचं? तर ते म्हणाले की बाबा तुला खरंच इकडं काम करायचं असेल तर एक तुला ओरडून वृत्तपत्र विकावं लागेल, ह्याची तयारी करायची, नाही तर मग तू दळण दळायला शिकलं पाहिजे. हे कळेच ना हो, म्हणजे ओरडून वर्तमानपत्र म्हणजे विकणं हे ठीक आहे, पण हे दळण दळायचं काय आहे, अजून नवीनच आहे. तो म्हणाले दळण दळायचं काय आहे? ते म्हणाले अरे बाबा जेलमध्ये जर जावं लागलं तुझ्या अग्रलेख लिहिल्यानंतर तिथं शिक्षा लागते असते म्हणले, दळण दळायला लावतात, मग त्याची सवय व्हावी म्हणून हे कुठलं तरी एक कर. बघा, अशा स्थितीत देखील वृत्तपत्रात काम करणारे लोक होते. तिथून पुढचा जो मी जर सांगितला प्रवास की मग जनप्रबोधनाचं माध्यम म्हणून स्वराज्याचं सुराज्यात रूपांतर व्हावं यासाठी अनेक ठिकाणी वर्तमानपत्र विकसित झाली. पण व्यवसाय सांभाळताना व्यावसायिक सगळ्या गोष्टी करत करत मग मूल्यांशी तडजोड सुरू झाली. मग बातमीसाठीचं मूल्य सुरू झालं. मूल्य म्हणजे मोल अशा अर्थाने, कारण पैसे घेऊन बातम्या छापणं सुरू झालं. मग विश्वासार्हता हळूहळू तर कमी होणं स्वाभाविक आहे. मग त्याचा पुढचा अशा गोष्टी झाल्या की जाहिरात आहे, उद्योजकांना तसं सांगायला लागलं की तुमची आम्ही प्रतिमा चांगली बनवू समाजामध्ये आणि जाहिरातीला जे पैसे द्यावे लागतात तसेच पैसे तुम्ही आम्हाला द्यायचे, पण ती जाहिरात नसेल, ती बातमी असेल आणि कोणाला कळणार पण नाही वाचकांना ही बातमी आहे म्हणून, आणि त्याच्यामुळे लोक वाचतील, विश्वास ठेवतील, असे त्याचे रेट कार्ड निघाले. हेही आपल्या महाराष्ट्रात घडलं. इथपासून जे सुरू झालं ना अधपतन, हे मी जे सांगतोय ना ते 20 वर्षापूर्वीच आहे. आत्ता तर आपल्याला माहिती आहे मालक, वाचक, संपादक सगळा एक, असे वर्तमानपत्राची संख्या प्रचंड आहे. साप्ताहिक तेवढेच, दैनिक तेवढेच. आणि आत्ता अलीकडचा जो जमाना सुरू झाला आहे, चॅनल सुरू झाल्यानंतर चॅनलची संख्या वाढली आणि आता यूट्यूबर्सची संख्या वाढली आहे. आणि मग प्रत्येक ठिकाणी पीत पत्रकारिता हा जो शब्दप्रयोग आहे ना ते इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे. आणि त्यात हुक लावून पैसे काढणे, ते हुक लावण्याचे जे प्रकार आहेत ना आता तर असं आहेत गावोगावी हुक लावणारे निघालेत आणि एक वेळचं जेवण मिळालं तरी बस झालं असे म्हणणारे, जेवण मिळालं दारू मिळाले तरी बस आहे. अशापासून ते मग कितीतरी पैसे, म्हणजे निवडणुका, आता नुकत्याच निवडणुका झाल्या विधानसभेच्या, महाराष्ट्रातल्या एका साखळी वृत्तपत्राचा मालकच स्वतः फिरला महाराष्ट्रभर आणि किमान 150-200 कोटी रुपये त्यांनी जमवल्याची चर्चा आहे. अशा वेळा ती ईडी कुठे जाते? मग त्यांच्या बातम्या कशा आहेत, ते एकांगी आहेत का कसं आहे ते कोण बघितलं जातं? अहो, कुठल्या तरी वृत्तपत्रावरती काय आहे का गुन्हा नोंद झालाय का? आहे का उदाहरण? किती अवघड आहे ना. पण काय झालंय, सगळे यंत्रणा अमुक तमुक सगळेजण कशाला कोण अंगावर घ्या या पद्धतीचे विषय सुरू आहेत. आणि माध्यमांची विश्वासार्हता हा तर आणखीन मोठा विषय आहे. आमच्याकडचीच पहिली बातमी, आम्हीच ती बातमी कशी दिली, प्रिंट मीडियाच तेच, चॅनलचं तेच, आणि कशाचाच पायपूस कशाला नाही. म्हणजे कोण विश्वास ठेवेल? म्हणजे विश्वासराव हे पानिपतच्या युद्धात मारले गेले ना, संपले, तेव्हापासून विश्वास आता उरलेला नाही. सगळं अविश्वासाचेच माध्यम आहेत. म्हणजे चुकून बातमी खरी ठरली तरच आश्चर्य, म्हणजे काहीच नाही. कोणत्याही गोष्टीचा आमचा अंदाज असा आहे, निकालाच्या अंदाजापासून ते सगळ्या प्रकारचे अंदाज हे असेच आहेत. मग कोणाला मोठं करतो आपण, कोणाच्या जाहिरातीत आपण काय करतो आहेत, काही नाही आहे. सगळी ठिकाणी बोंबाबोंबच आहे. अतिशय वाईट स्थितीतलं हे वातावरण आहे. बरं, या सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे आता काय शक्यच नाही, एकही चांगला माणूस नाही का? अहो, पत्रकार चांगले असतील, मालक त्याचे, ते कुठं स्वातंत्र्य आहे, त्या लिहायला कुठं स्वातंत्र्य आहे त्याला? असं लिहायला स्वातंत्र्य असणारे आणि मालकही काही कुठं न अडकणारे अक्षरशः हाताच्या बोटावर मोजता येतील एवढेच वर्तमानपत्र शिल्लक आहेत. त्यांचीच काही प्रमाणातली विश्वासार्हता शिल्लक आहे. अजून काही सगळं संपलंय असं नाही. हे जे काही शिल्लक आहेत ना, ही संख्या वाढली पाहिजे. या माणसांची संख्या जर वाढली तर समाजात काही चांगलं शिल्लक राहील. आजही लोक काही जणांवर विश्वास ठेवतात की नाही बाबा, हा माणूस काही गडबड करणार नाही. आता माहिती नाही यातले किती धोके देणारे आहेत, पण आहे, अजूनही शिल्लक आहे. अजून विश्वासार्हता ही चॅनल्सपेक्षा, इलेक्ट्रॉनिक मीडियापेक्षा प्रिंट मीडियाचीच शिल्लक आहे, काही प्रमाणात जी काही शिल्लक आहे ती. पत्रकार दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा द्याव्या लागतात. सगळं चांगलं आहे, तुमच्यामुळेच सगळं घडतं आहे, तुम्ही समाजाचे आधारस्तंभ कसे आहेत, लोकशाहीचा चौथा स्तंभ कसा आहे, लोकशाहीचे सगळे स्तंभ किडायला लागलेले आहेत, त्यामुळे हा तरी स्तंभ कसा राहील. पण शुभेच्छा देण्याची पद्धत आहे, त्यामुळं यातनं अशा चांगल्या पत्रकारिता हे व्रत आहे, वृत्त आम्ही जे छापतो आहे ते व्रत आहे, या भावनेने काम करणारे जे काही आता शिल्लक आहेत त्याची संख्या भविष्यात वाढो अशी आपण अपेक्षा करूया आणि या चांगल्या गोष्टी घडत राहोत या शुभेच्छा देऊयात.
धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.